हाय, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये आपण पाठ्यपुस्तक पहिली याचा अभ्यासक्रम पाहिला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण पाठ सातवा 1 ते 9ची उजळणी म्हणजे पाठ्यपुस्तक पहिलीच्याच याच्यातला अभ्यासक्रम आपण पाहणार आहोत. तर चला मग, वाचा, गिरवा व लिहा. वाचा, गिरवा व लिहा. एक, हे इथे एक दिलेले आहे, तर याला गिरवायचं आहे. हे सर्व तुम्ही गिरून घ्या आणि त्याच्यानंतर इथे काढायचं एक. खाली पण सेम तसं वाचा व गिरवा. हे तुम्ही गिरून घ्या तुमचे विद्यार्थी किंवा मुलांकडून वगैरे. इथे दोन. नेक्स्ट पेजवरती पेज नंबर 10 पाहू शकता. इथे दिलेले आहेत तीन, गिरवा व लिहा. इथे तीन. नेक्स्ट खाली आहे चार. सेकंड पेजवरती इथे वाचा व गिरवा पाच. आणि खाली सहा. हा अभ्यासक्रम तुम्ही तुमच्या मुलाकडून घरी लर्न करून घेऊ शकता. नेक्स्ट पेज आहे 12 नंबर, 7, 7, खाली आहे 8. इथे 9. कसं पुस्तकामधला जर अभ्यासक्रम आपण घेतला तर त्यांचा तेवढा सराव होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.